नगराच्या बाहेर नेलं आणि जो असणारा तृणावर राक्षस आहे तो वाटोळीच्या असणाऱ्या स्वरूपामध्ये आलेला होता आणि त्यांनी ठरवलं होतं की असणारा बालक साधारण आहे आणि जास्त वेळ लागणार नाही याला ठार करण्याकरता, अशा भ्रमामध्ये होता. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंतांनी तसा गळा दाबला, दोन्ही असणारे जे डोळे आहेत ते नेत्र असणारे बाहेर पडले. तर असणारा अकराळ विक्राळ राक्षस मोठमोठ्याने असणारे गर्जना करत होता की मला सोड, आणि प्राणाची असणारी ज्यावेळेस तो भीक मागत होता की मला तो सोड, कारण की त्याला असणारं रूप कळालं नव्हतं. आणि त्यावेळेस यशोदा मातेने हा संपूर्ण असणारा वृत्तांत पाहिला आणि ती भ्रमित झाली, तिला भीती वाटली आणि ती ज्यावेळेस खाली पडली, संपूर्ण असणारे गोप गोपिका, गोकुळातले जेवढे का असणारे जे पुरुष आहेत, महिला आहेत, ते एकत्रित झाल्या. आणि ज्यावेळेस संपूर्ण ही गोष्ट पाहिली तो असणारा तृणावर राक्षस तो मृत्युमुखी पडला आणि तो जो बालक आहे तो असणारा सुरक्षितपणे असणारा आल्हादपणे पृथ्वीवरती आला. आणि मग ज्यावेळेस यशोदा माता असणारी उठली आणि संपूर्ण असणारी गोष्ट शांत झाली, सगळी धूळ असणारी शांत झाली, त्यावेळेस जे नंद बाबा आहेत त्यांनी तिथल्या असणाऱ्या लहान मुलांना प्रश्न विचारला. जे काही आजूबाजूला होते, ज्या दासी काम करत होत्या त्यांना असणारं ओरडून नंद बाबा म्हणत होते, तुझं असणारी यशोदा लक्ष नव्हतं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, इथं कोण आलं, हा कोण होता आणि माझ्या पुत्राला मारण्याचा प्रयत्न कसं काय केला. त्यावेळेस तिथल्या असणाऱ्या ज्या दास्या होत्या त्यांनी सांगितलं, अहो जो असणारा कृष्ण आहे त्या कृष्णानेच असणारा पाय त्या रथाला लावला आणि तो रथ असणारा बाजूला उडून पडला. पण नंद बाबाला असं वाटलं की ह्या भ्रमित झालेल्या आहेत, या वेड्या झालेल्या आहेत आणि काही बोलत आहेत, साधारण माझा पुत्र लहान आहे, जास्त तसं वय नाही आणि त्याच्या पाय लावण्याने कसं काय रथ पडू शकतो. आणि मग ज्यावेळेस ही असणारी गोष्ट घडली आणि तृणावर्ताचा जो आहे त्याचा असणारा
नवल केवडे केवडे केवडे, नवल केवडे केवडे, ओ नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे,
नवल हेवडे केवडे
आ
नवल केवडे.
ओ नवल केवडे केवडे, केवडे नवल केवडे केवडे, ओ नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, आ नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, ओ नवल केवडे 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 नवल केवडे केवडे आ नवल केवडे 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 नवल केवडे केवडे. नकळे कानो बाचे कोडे, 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 नकळे कानो बाचे कोडे. ओ नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे,
नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, ओ नवल केवडे केवडे केवडे, नवल केवडे केवडे.
आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंत अशा असणाऱ्या बाललीला करत ज्यावेळेस मोठे होत होते आणि श्रीकृष्ण भगवंत पाच ते सहा वर्षापर्यंतच असणारा हे जे वय आहे त्या वयामध्ये आले. आणि या वयामध्ये आल्याच्या नंतर ज्या खोड्या करत करत ज्यावेळेस या वयामध्ये आले त्यावेळेस चांगल्या पद्धतीची असणारी त्यांना समज आली होती. आपली आई कोण आहे, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये राहतो, ही संपूर्ण असणारी गोष्ट त्यावेळी त्यांच्या लक्षामध्ये येत असताना त्यांच्या खोड्या एवढ्या वाढल्या, ज्या काही दासिका आहेत, ज्या गोपगोपिका आहेत, प्रत्येक असणाऱ्या गोपगोपीच्या घरी जायचं, त्यांच्या असणारे माठ फोडायचे. आणि ह्या संपूर्ण असणाऱ्या ज्यावेळेस क्रीडा करत असताना एक दिवशी सकाळची असणारी वेळ आहे आणि यशोदा माता असणारी ताक असणारी जे ताक असताना करत असताना ताकामधून लोणी बाहेर काढत होती आणि कृष्ण त्या ठिकाणी आले. आई मला भूक लागली, मला जेवायला दे. यशोदा माता म्हटल्या, बाळा दोन मिनिटं थांब, मी लोणी काढते. नाही मला आत्ताच भूक लागली, मला आत्ताच जेवण करायचे, असा हट्ट करीत होते. मग यशोदा माताने सांगितलं, अरे थोडे वेळ थांब, माझा हात भरलाय, तुला सांगितलेलं कळतं का? आणि रागामध्ये चिडून बोलला. त्यावेळेस मग श्रीकृष्ण भगवंताला राग आला आणि ते एक माठ पालता घातला. त्या माठावर असणारे उभे राहिले आणि जी काठी असते, जे सरपण म्हणतो आपण, त्या सरपणामधली एक काठी काढली आणि जे शिखर लावलेलं असते त्या शिखरामध्ये दह्याचं आणि ताकाच असणारा वरती माठ ठेवला होता, ते असणारा मुद्दामून सांगितलं की आई तू जर आता उठली नाहीस ना मी हा माठ फोडेल. मग यशोदाने सांगितलं अरे बाळा तसं नको करू, मी आत्ताच तो असणारा माठ ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दूध आहे आणि ताक पण आहे, सगळं खाली सांडेल. नाही आई तू उठत नाहीस ना मी हा माठ फोडणार. आणि तो माठ भगवंतानी फोडला, सगळं असणारं दही दूध आणि ताक त्या माठामधून खाली आलं. मग यशोदा मातेला राग आला आणि श्रीकृष्ण भगवंत पुढे आणि यशोदा माग यशोदा माता पाठीमागे पळत होत्या. अरे कृष्ण थांब, तू एकतर मला राग आणलास, मी तुला सांगत होते की थांब म्हणून, तरी देखील तो माठ फोडलास. रात्री ज्यावेळेस बाबा घरी येतील ना त्यावेळेस मी तुला त्यांच्यासमोर उभं करेल आणि मग ज्यावेळेस ते तुला प्रश्न विचारतील त्यावेळेस तुला कळेल की माझा राग काय आहे. असं भय दाखवत ज्यावेळेस यशोदा माता पाठीमागे पळत होते, प्रत्येक असणाऱ्या महलामध्ये श्रीकृष्ण भगवंत जायचे आणि लहान असणारी मूर्ती असल्यामुळे लहान असणारे होते, यशोदा मातेच्या हातामध्ये काही येत नव्हते. आणि यशोदा मातेचं जे वय आहे ते एकतर जास्त होतं आणि म्हणून यशोदा मातेला पळता पळत असणारा थकवा आला आणि यशोदा माता एका ठिकाणी थांबला आणि खाली बसल्या. थकल्याच्या नंतर श्रीकृष्ण भगवंतही त्या ठिकाणी येऊन बसले आणि खोड्या काढत आईला म्हणत होते, आई थकलीस का ग, आणि आता उठणार नाहीस ना, मला आता पकडणार नाहीस ना, मग एक काम कर, मला आता तू जेवायला दे. मग परत यशोदा मातेने त्यांचा हात धरला आणि मग सांगितलं मी तुझी आई आहे, जरी तुला पुढं पळता येत असेल तर मला देखील खोड करता येते, आणि मी तुला धरलं. आणि मग यशोदा मातेने ज्यावेळेस हात धरला आणि हात धरून जे जुन्या काळामधले जे उखळ आहेत, आत्ताचं उखळ जर बघायला गेलं तर ते फक्त किचन वाटावरतीच बसू शकतं, आत्ताचे उखळ बघण्यासारखे नाहीतच. पण जे जुन्या काळातलं जे उखळ आहे तर ते आपल्या खांद्यापर्यंत लागेल इतकं मोठं उखळ होतं. आणि मग यशोदा मातेने त्या उखळा असं मोठं असणारं अंगण होतं त्या अंगणामध्ये नेलं आणि श्रीकृष्ण भगवंताला जी सोल असते, जुन्या काळातली जी सोल होती ते झाडाच्या असणाऱ्या प्रत्येक जी एक एक जी निवडलेली जो धागा आहे त्या धागापासून निवडलेली जी सोल आहे ती सोल एक एक हातामध्ये घेत होती आणि सांगितलं आता तू बघ, तू लय माझी खोड काढलीस, मला तू दमवलंस, बघ मला घाम आला तुझ्या पाठीमागे पळून पळून, आणि तुला आता दिवसभर इथं उन्हामध्ये बिना चप्पलचं आणि ह्या उन्हामध्ये तुला दिवसभर असणार तुला बसवणार, तुला दूधही देणार नाही आणि तुला जेवायलाही देणार नाही आणि तुला इथंच बांधून ठेवणार. मग श्रीकृष्ण भगवंताला वाटलं आई हे चेष्टा करत असेल, परंतु खरोखरच सोल आणली. आणि ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंताला बांधत होते, जी जी यशोदा माता सोल घ्यायची ती ती असणारी सोल कम पडायची, कमी पडत असायची, पोटापर्यंत सोल यायची परंतु ती परत असणारी गाठ बांधण्यापर्यंत राहायची नाही, परत ती असणारी सोल पाठीमागे जायची. मग ही सगळी असणारी जी गोष्ट आहे ती भगवंतच करायची. आणि हा संपूर्ण असणारा वृत्तांत साक्षात असणारे शंकर ध्यानामध्ये असणारे बघून हास्य करीत असणारे बघत होते.
मग शेजारी बसणारी असणारी जी पार्वती आहे ती पार्वतीने प्रश्न विचारला, भगवंता मी तुम्हाला रोज बघते आणि रोज तुम्ही ध्यानामध्ये बसल्या बसल्या हसता, काही झालं का आणि मला पण सांगा. त्यावेळेस शंकर म्हणत होते, सुंदरी माझ्या हसण्याचं कारण एकच आहे, जो असणारा भगवंत मोठमोठ्या असणाऱ्या दैत्याला एका असणाऱ्या प्रहारामध्ये एका असणाऱ्या क्षणामध्ये मानतो, तो असणाऱ्या आईसमोर हरला. आणि जी आई सोलेकरता बांधत आहे गुपचूपपणे असणारा उभा राहिलेला आहे आणि आईच्या समोर कुणाची शक्ती चालू शकत नाही. ज्यावेळेस श्रीकृष्ण भगवंतांनी भरपूर असणारी छेड काढली, एक नाही दोन नाही तीन ते चार वेळा ती सोल बांधून घेता आली नाही. कितीतरी मोठी सोल आणली यशोदा मातेने तर ती कमीच पडायची. ज्यावेळेस आई थकलेली पाहून आईचा चेहरा सुकलेला होता, मग रागामध्ये आई असताना ती सोल बांध
दोन बोटे उने येत, दोन बोटे
उणे येत दोन बोटे, उणे येत दोन बोटे.
दावे अनंत लावीत, दोन बोटे उने येत, दोन बोटे उने येत, दोन बोटे उने येत.
दावे आनंद लावेत, दोन बोटे उणे येत, दोन बोटे उणे येत, दोन बोटे उणे येत.
आणि ज्यावेळेस भगवंत आईची छेड काढत होते, कुठपर्यंत आई असणारा धीर धरते ते बघत होते. मग आईचा चेहरा सुकलेला होता आणि श्रीकृष्ण भगवंतांनी ठरवलं, आता छेड काढून काही उपयोग नाही, आई थकलेली आहे, आता एक आपण काम करू, आता स्वतःहूनच बांधून घेऊ. मग आईला सांगितलं, आई तू दोन मिनिटं थांब, मी माझ्या हातानेच बांधून घेतो. मग आई साईडला झाली, आई थकली होती, साईडला झाली आणि भगवंताने स्वतःच्याच हाताने गाठ बांधली. मग यशोदा मातेने परत दुसरी दोरी घेतली आणि ती असणारी कमरेची जी दोरी आहे ती मोठ्या असणाऱ्या उखळ्याला बांधली. आणि मग तेवढ्यात असणाऱ्या ज्या दासी आहेत, गावातल्या ज्या गोप गोपिका आहेत, त्यांनी यशोदा मातेला आवाज दिला, अगं यशोदा तुला पाणी भरण्याकरता यायचं नाही का? आणि त्यांनी बघितलं की श्रीकृष्ण भगवंत उन्हामध्ये उभे आहेत.
आणि त्यांना यशोदा माता रागवीत आहे आणि उंड-, उखळाला बांधत होती. मग यशोदेला प्रश्न विचारला, यशोदा आणि तू काय करतेस हे आणि बालकाला का बांधत आहेस, काय अडचण आहे का, त्याने काही केलं का, अगं लहान आहे सोडून दे. मग यशोदांनी रागामध्ये सांगितलं, तुम्हाला हा लहान वाटतो आणि तुम्ही दरवेळेस येता आणि याची असणारी बाजू घेता, म्हणून हे असं माझी खोड काढतो. याने असणाऱ्या घरामधले एकही माठ शिल्लक ठेवला नाही, एवढंच काय दही दूध पण ठेवलं नाही आणि सगळे माठ ह्याने फोडून टाकले. मग आता याला दिवसभर मी उन्हामध्ये ठेवणार, याला जेवायला पण देणार नाही, दूध पण देणार नाही, बघू हा परत आईसोबत चेष्टा करतो का. आणि मग यशोदा मातेने कळशी घेतली आणि आंघोळी करता पाणी भरण्याकरता निघून गेली. मग आता श्रीकृष्ण भगवंत त्या असणाऱ्या महलामध्ये एकटेच होते. अंगणामध्ये एकटेच असताना सूर्य भगवंत असणारी ज्यावेळेस भगवंताला बोलत होते की भगवंता, पहिल्यांदा असं झालं की यशोदा मातेने तुम्हाला एकटं सोडलं, पण काळजी करू नका, मी तुमचं असणारं संरक्षण करण्याकरता उभा आहे. पण त्याच ठिकाणी जे असणारे दोन जे पुरुष आहेत, म्हणजे जे अंगणाचा जो भाग आहे त्या अंगणामध्ये दोन असणारे झाड होते आणि ते झाडाची असणारी पूर्वकथा अशी आहे, ते असणारे जे दोन झाडं आहेत ते झाडं नसून दोन पुरुष होते. जे असणारे कुबेराचे जे पुत्र आहेत ते कुबेराचे असणारे जे पुत्र आहेत, जे कैलास पर्वत आहे त्या कैलास पर्वतामध्ये मंदाकिनी नदीमध्ये ते असणारे जे दोन पुत्र आहेत, कुबेराचे जे दोन पुत्र आहेत ते मद्यप्राशन करून जे असणाऱ्या ज्या मुली आहेत किंवा ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या असणारी खोड काढत होते. आणि त्रिलोक्यामध्ये असणारे विहार करणारे ज्यावेळेस नारदजी त्या ठिकाणी पोहोचले आणि नारदजीने पाहिलं हातामध्ये चिपळे आहेत, वीणा वाजवीत वाजवीत ज्यावेळेस त्या वनामध्ये विहार करत असताना नारदजी त्या ठिकाणी आले आणि तहान लागली या अपेक्षेने या ठिकाणी पाणी ग्रहण करू आणि आपल्या पुढच्या प्रवासाला निघून जाऊ ज्यावेळेस असं ठरवलं, नारदजी त्या ठिकाणी आले आणि पाहिलं दोन असणारे पुरुष त्या ठिकाणी त्या मुलींच्या असणारी छेड काढत होते आणि त्या मुली स्नान करण्याकरता ज्यावेळेस त्या नदीमध्ये आल्या, हे असणारे दोन पुरुष पूर्ण असणारे, आपण असं म्हणतो श्रीमंत घराण्यातले जर पुत्र असतील किंवा श्रीमंत घराण्यातला जर मुलगा असेल त्याला गर्व असतो की मी असणारी या पुरुषाचा असणारा पुत्र आहे, मला कशाचीच कमी नाही, मला गर्व आहे आणि मला धनाची कमी नाही. मद्यप्राशन असं केलेलं होतं. नारदजी त्या ठिकाणी आले आणि नारदजीने पाहिलं हे कुबेराचे असणारे दोन पुत्र आहेत आणि कुबेर म्हणजे आपण आपल्याला माहित आहे कुबेरापेक्षा असणारं कोणीही श्रीमंत नाही.